या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. थेट दृश्य पाहताय आपण. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 20 लाख आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, सतत आम्ही तुम्हाला वेगवेगळे विषय दाखवत असतो. वेगळे विषय पाहायचे असतील तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण थेट दृश्य पाहताय. हे दृश्य आहेत आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि मनोज जरांगे पाटील यांचे थेट दृश्य. भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. या भेटीने चर्चेला जिल्ह्यामध्ये उधाण आलेलं आहे. राजकीय वर्तुळामध्ये ही चर्चा चांगलीच रंगली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. थेट दृश्य पाहताय आपण. मनोज जरांगे पाटील यांची आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी भेट घेतलेली आहे. महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांचे पती आमदार राणा जगजितसिंह पाटील हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि यांच्या पत्नी सध्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील या आहेत. थेट दृश्य मनोज जरांगे यांच्या भेटीने जिल्ह्यामध्ये चांगलीच चर्चा रंगलेली आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मनोज जरांगे पाटलाची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. थेट दृश्य, तसेच सत्कारही करण्यात आलेला आहे.